नमस्कार मित्रांनो, आपण एक नवीन व्हिडिओमध्ये आलो आहे आज पहिल्यांदाच खूप दिवसांनी. हा माझ्याकडे सिस्का फायटर चॅम्पियन बोर्ड एक आहे आणि त्याला थंडीमध्ये काय झालेलं आहे, अशा प्रकारचे स्क्रॅचेस पडलेले आहेत, दिसते का बघा. तर याच्यामुळं काय होतं आहे, मेजर स्क्रॅचेस आहेत या, तुम्हाला दिसत असतील, बोटाला लागत आहेत. जर अशा स्क्रॅचेस तुमच्या पण बोर्डला पडले असतील तर याच्यासाठी सोल्युशन घेऊन आलो आहे. एक सुंदर सोल्युशन आहे की जेणेकरून तुम्हाला त्या या स्क्रॅचेस घालवतील. याच्यामध्ये काय होतं आहे, पावडर अडकलेली दिसते का बघा, याच्यामध्ये पावडर अडकते. ह्या स्क्रॅचेसमुळे काय होते, जे स्ट्राईक सोडतो त्यामुळे स्ट्राईकची दिशा चेंज होते, पिसा अडकतात किंवा बरेचसेच प्रॉब्लेम होतात. आणि आता ह्याचा पाय प्लाय तर बदलू शकत नाही आहे, कारण प्लाय बदलण्यापेक्षा नवीन बोर्ड घेतलेला कधी पण चांगला. बोर्ड तुम्ही नीट बघून घ्या कशा पद्धतीनं, याला मी सोल्युशन सांगणार आहे की कशा पद्धतीनं आपण हे स्क्रॅचेस कमी करून याच्यावरती कॅरम खेळू शकतोय. बघा, पूर्ण बोर्डवरती असं झालेलं आहे, याचे दिसते तुम्हाला दिसत असेल स्क्रॅचेस पडलेले. हे जे स्क्रॅचेसमध्ये जी पावडर जाऊन बसायला लागलेली आहे, हे कशा पद्धतीने घालवायचं. तुम्ही जिथं फर्निचरचं दुकान असते त्यामध्ये असा पेपर आपल्याला भेटून जाईल. तर अशा प्रकारचा जो पेपर आहे तो तुम्हाला पॉलिश पेपर आहे. हा पॉलिश पेपर तुम्हाला कोणतेही फर्निचरचे जे लाकडाचं काम करतायत, दारं वगैरे मिळतात बघा, तिथं हा पेपर मिळून जाईल. याचा नंबर बघा, चारशे नंबर पेपर आहे. वॉटरप्रूफ पेपर सांगायचा, वॉटरप्रूफ वॉटरप्रूफ पेपर घ्यायचा. आणि हा काय करायचा, पूर्ण पहिला लाकडावरती घासून घ्यायचा. लाकडावरती घासल्यानंतर थोडा वेळ लाकडावर घासल्यानंतर ह्याची ही जी बर आहे ती निघून गेली पाहिजे पूर्ण. थोडी थोडी बर असते याच्यावरती. आणि हा पूर्ण प्लेन झाल्यानंतर तुम्ही हा पेपर बोर्डवरती जर मारलात तर बोर्ड तुमचा स्क्रॅच राहणार, पण जे वरवर जे असे हे आलेले आहेत, असे वरवर जे असे पावडर बिवडर जे अडकते ते अडकायचे बंद होणार पूर्णपणे. पण पेपर मारताना एक सारखा मारायचा आहे, तो आडवा मारायचा. समजा लाईन अशा आहेत तर पेपर असा असा मारायचा, अशा अशा मारायच्या नाहीत. त्यामुळे काय होते, हे जे स्क्रॅचेस आहेत त्या पूर्ण आतमध्ये दबल्या जातात आणि तुमचा जो प्लाय आहे तो एकदम सुंदर नीट आणि क्लीन होऊन जाईल. तर हा पेपर मला वाटतं वीस रुपयाला मार्केटमध्ये अवेलेबल आहे. मोठा असतो आहे. आम्ही त्याचे चार भाग केलेत. हा छोटा आहे पेपर, कुठे अवेलेबल होतो आहे, फर्निचर दुकानामध्ये अवेलेबल होईल. पेपर मारताना पूर्ण असा एक लेवलनी मारत मारत जायचं, थोडीशी पावडर टाकून, जेणेकरून काय होईल, हे जे स्क्रॅचेस पडल्यात हा स्क्रॅचेस स्क्रॅच स्क्रॅच पू प्रूफ होऊन जाईल. दिसते तुम्हाला स्क्रॅच दिसते त्याच्यावरती. हा थंडीमध्ये जर बोर्ड ठेवला किंवा भिजला थोडासा तर असे स्क्रॅचेस याच्यामध्ये पडतात. बघा मित्रांनो, आत्ता थोडे स्क्रॅचेसचे जे प्रमाण आहे ते तुम्हाला पहिल्यापेक्षा कमी झाले दिसले. मी आता पेपरनी पूर्ण बोर्ड घासून घेतलेला आहे. आता याच्यावरती आपण पावडर टाकून बघूया की स्क्रॅचेसमध्ये पावडर अडकते का. बघा, मगाशी ज्या स्क्रॅचमध्ये पावडर अडकत होती, मी आता बोर्ड असा असा एकसारखा असा पूर्ण घासून घेतलेला आहे. तुम्ही पण तो बोर्ड एकसारखा घासून घ्यायचा आहे. आता स्क्रॅचेसमध्ये पावडर अडकताना कुठं तुम्हाला दिसते का बघा. मग अशी जी पावडर अडकत होती ते आता पूर्ण क्लीन झालेलं आहे बऱ्यापैकी. याच्यामुळं काय होतं आहे की आपलं जे बोर्डचं स्पीड कमी होते झालेलं असते, त्याच्यामुळं स्ट्रायकरची दिशा चेंज होत असते आणि एक स्मूथ सरफेस आता हाताला तर लागायला लागलेला आहे. पहिल्यापेक्षा पूर्ण असं कमी झालेलं दिसतंय बघा. हे जे स्क्रॅचेस जे दिसत होत्या त्या पूर्ण कमी झालेल्या आहेत, त्या आत बसलेल्या आहेत किंवा निघून गेलेल्या आहेत थोडक्यात. मी ह्या पेपरनी पूर्ण घासून घेतलेला आहे बोर्ड. चारशे नंबर पेपरने असा पूर्ण असा असा घासला तरी तो स्क्रॅचेस कमी करण्याचं काम करतो. एक सुंदर आयडिया आपल्याला मिळालेली आहे आणि याच्यातून आपण एक खराब झालेला बोर्ड चांगला करू शकतो. तर धन्यवाद मित्रांनो.